नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुरंबा. त्यासाठी मी इथे तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. चार कैऱ्या आहेत आणि वजनी म्हटलं तर पाऊण किलो कैऱ्या आहेत ह्या. स्वच्छ धुवून घ्यायच्या आपल्याला ह्या कैऱ्या आणि याची सालं काढून घ्यायची. अशा प्रकारे याची सगळी सालं काढून घेऊ. आपली सगळी सालं काढून झालेली आहे इथं. आता ही कैरी आपण बारीक चिरून घेऊ. अगोदर सगळा कडेचा भाग सेपरेट करायचा आणि कोय सेपरेट करून घ्यायची आणि मग त्याला बारीक चिरून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे चिरून घ्यायचं. आता अशीच आपण सगळी कैरी चिरून घेऊया. इथे चिरून झाली आपली सगळी कैरी. खूप लहान आणि खूप मोठ्या अशा करायच्या नाही, फोडी एकसारख्या करायच्या. आता इथे एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलंय. अंदाजे कैरी बुडेल एवढं पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये टाकूया मीठ. एक चमचा मीठ टाकले आणि याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की याच्यामध्ये चिरून घेतलेली कैरी टाकून घेऊया. सगळी कैरी टाकून घेऊ याच्यामध्ये. याला मिक्स करून घेऊ. आता याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता इथे आपली कैरी शिजली आहे. आता एका चाळणीवर ओतून घ्यायची आणि त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं.
इथे सगळं पाणी निथळून झालं आहे आपलं. आपण हा मुरांबा करण्यासाठी साखर किंवा गूळ वापरणार नाही आहे, तर खडी साखर वापरणार आहोत. त्यासाठी मी अशी खडा खडी साखर घेतली आहे. ही पाव किलो आणि थोडीशी वरती खडी साखर आहे, अर्धा किलोपेक्षा कमी. ती मी मिक्सरमधून बारीक करून घेतली. तुमची कैरी जर आंबट असेल तर खडी साखर अजून कमी जास्त करू शकता. आता एका कढईमध्ये आपण शिजवून घेतलेली कैरी टाकून घेऊया. त्याच्यात टाकूया दळून घेतलेली साखर आणि याला मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालंय, पाणी सुटलंय याला. तोतापुरी कैरी आंबट नसते म्हणून मी कमी खडीसाखर वापरली. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडी आणखी खडीसाखर वाढवू शकता. आता याला शिजू द्यायचे. बघू शकता इथं कलर बदललाय आपल्या साखरेचा, चॉकलेटी व्हायला लागलाय. याला आपल्याला आणखी शिजू द्यायचे. आता याच्यामध्ये टाकूया दोन तीन लवंगा, तीन चार विलायची आणि दालचिनीचे तीन चार तुकडे. याला छान मिक्स करून घेऊया आणि शिजू देऊया थोडा वेळ. आणखी चॉकलेटी चॉकलेटी डार्क कलर यायला लागलाय आपल्या मोरांब्याला. आता याचं बऱ्यापैकी पाणी आटलंय. आता याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळूया. बिया काढून घेतलेलं लिंबू आहे, त्याचा रस याच्यामध्ये पिळून घेऊया.
याच्याने आपल्या मुरब्याची साखर बनण्याची प्रक्रिया थांबते आणि असाच राहतो तो. आता झालेला आहे आपला मुरब्बा तयार. आता याला एका काचेच्या स्वच्छ ब-, बरणीमध्ये भरून घेऊया. वर्षभर टिकतो हा मुरब्बा आणि आपण याच्यामध्ये साखर किंवा गूळ घातलेला नसल्यामुळे खाण्यासाठी पौष्टिक पण आहे. मुलांना जामसारखं चपातीसोबत सुद्धा देऊ शकता तुम्ही. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.